बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक गदिमा लिखित एक कथा, वेडा पारिजात. तात्यांचे वय आता साठी ओलांडून पुढे गेले आहे. साठी बुद्धी नाठी ही म्हण त्यांच्या बाबतीत निरुपयोगी आहे. लहानपणापासूनच ते एक कल्ली आणि भोळसर आहेत. सारे आयुष्य त्यांनी एकाकी अवस्थेत काढले. माझ्या वडिलांचा संसार एवढा विस्ताराला आला, पण तात्या कधी त्यात येऊन स्थिरावले नाहीत. चार दोन वर्षांनी ते कधीतरी गावी येत, नाही असे नाही. घरातल्या अगदी लहान मुलांशी तेवढे मनमोकळेपणाने बोलत. गावातल्या वडीलधाऱ्या मंडळींच्या गाठीभेटी घेऊन एके दिवशी मुक्यानेच निघून जात असत. माझे वडील तात्यांचे थोरले बंधू. त्यांच्याशीही कधी तात्या मनमोकळेपणाने बोललेले मी पाहिले नाहीत. बारा तेरा वर्षांपूर्वी माझ्या वडिलांच्या शेवटच्या दुखण्यात तात्या सांगून धाडल्यासारखे आले. महाप्रयाणाच्या सिद्धतेत असल्या वडील भावाच्या पायगती मुक्यासारखे बसून राहिले. शेवटचा श्वास सोडण्यापूर्वी वडिलांनी त्यांना आवर्जून सांगितले, कोंडीबा, आता गाव सोडून जाऊ नकोस. माझी मुलं करती झालीत. शेतजमिनीचा एवढा खटाटोप त्यांनी केलाय, तुला कुणी अंतर देणार नाही. तात्यांनी मान डोलावली. माझे वडील इहलोक सोडून गेले. वडील बंधूंच्या मरत्या शब्दाला तात्यांनी मान दिला आणि ते गावातच राहिले. गावात म्हणजे गावातल्या आमच्या वाड्यात नव्हे, त्यांनी आपली वस्ती गावंदरीच्या रानात टाकली. रानातल्या झोपडीत तीन दगड मांडले. पुन्हा एकाकी संसार सजवला. तेव्हापासून आज दिवसापर्यंत ते तिथेच राहत आहेत. गावातला वाडा आणि रानातली झोपडी यातील अंतर दोन फरलांगाचे देखील नाही. तात्या ते अंतर तोडून सहसा गावाकडे येत नाहीत. खेड्यात राहणारी माझी भावंडे त्यांच्या या चमत्कारिक वागण्याला कधीही कसलीही हरकत घेत नाहीत. नाही म्हणायला माझी आई तेवढी तात्यांच्यावर कातवते. संतापल्या स्वरात ती त्यांना म्हणते, मुले वागणार नाहीत असं पुतणे वागवतात. पोरांनी कर्तुकीनं कमावलं आहे. म्हातारपणी उपभोग घ्यायचा सोडून असं का राहता वनवाशासारखं?
आईला उलट उत्तर मिळत नाही. तात्यांचे वनवासाचे व्रतही कधी सुटत नाही. त्यांचे जगच वेगळे आहे. माणूस हा प्राणी सामान्यतः घर वेडा आहे. तात्यांना घर या संस्थेची मातब्बरीच कधी कळली नाही. आदिवासी माणसासारख्या त्यांच्या गरजा अगदी प्राथमिक आहेत. एवढ्या म्हातारपणीही भल्या सकाळी उठून ते रानातल्या विहिरीत अंघोळ करतात. दिवसभर उन्हातानातून रानभर भटकतात. मनाला येईल ते काम करतात. त्या कामामागे कसले गणित असत नाही. कधी उन्हाला पाठ देऊन ढेकळे फोडीत बसतील तर कधी उन्हात तळत वावरातले सडच वेचून काढतील. कधी झोपडीपुढचा दगड खळगा उगाचच मोडतील आणि आणि नव्याने रचतील. झोपडीची तळ जमीन गाईच्या शेणाने स्वच्छ सारवून घेण्याचा उद्योग ते आठवड्यातून दोनदा करतात. स्वतःचा तुकडा स्वतः भाजून खाण्यात त्यांना कष्ट असे कधी वाटतच नाही. रानात त्या जनावरांशी मात्र ते मायेने वागतात. एखादी शेळी गाभण असली तर पहिलीट करीन लेकीचे आई कौतुक करणार नाही इतके कौतुक तात्या त्या शेळीचे करतात. गुरांचा गोठा रानातच असतो. बैलजोड्या, गाई, त्यांची पारडे वासरे रानातच असतात. चाकरीचे गडी जनावरांची उस्तवारी नेमाने करीत असतातच, पण त्यांच्या कामावरही तात्यांचा पावशेर ठेवलेला असतो. एखाद्या बैलाच्या खांद्याला नखभर रक्ताळलेली सूज आली तर सदैव मुके दिसणारे तात्या एकदम बोलभांड होतात. चाकरीच्या गड्यांच्या तीन पिढ्यांचा उद्धार करतात. कुणा गाईच्या चौकावरचं हाड उंचावल्यासारखं दिसू लागलं की त्यांच्या संतापाला सुमार राहत नाही. जनावरांच्या प्रकृतीची खराबी त्यांना विलक्षण अस्वस्थ करते. गड्या माणसांची रळी उडवून ते थांबत नाहीत. कळेल त्या उपायांनी त्या जनावरांना धडधाकट करण्याच्या मार्गाला ते स्वतः होऊन लागतात. कानाच्या आतल्या भागात लाल कातड्याचे मखमली अस्तर असलेले एखादे हुंदडते वासरू त्यांना इतका जीव लावते की त्यांच्याशी लोंपाट खेळत राहणं हा त्यांचा दिवसभराचा उद्योग होऊन बसतो. त्यांच्या मागे ते साऱ्या गावंदरीवर पळत राहतात. कोळे जनावर आणि निबर माणूस यांची जगावेगळी शर्यत कामकरी कोळंबिनी आणि उंडगे गुराखी यांच्या करमणुकीचा विषय होऊन बसतो. अशा एखाद्या पारड्याचे लाड मग इतके वाढतात की पुसणे नको. वाढत्या खोंडाने नंदीपणाची तयारी धरावी म्हणून तात्या त्याला कणकीचा रतीब सुरू करतात. त्याच्या शिंगातील रग वाढीला पडावी म्हणून त्याचे मस्तक मांडीत धरून त्याच्या शिंगाचे अंकुर ते खाजवून खिजवत बसतात. झोपडीपुढच्या झाडाला डोईच्या रुमालाचे एक टोक बांधून दुसरे टोक ते आपल्या हातात धरतात आणि ते धावत्या पाड्याच्या आड धरून त्याला उड्या मारण्याचे शिक्षण देतात.
जनावरासारखाच त्यांचा जीव पाखरांतही रमतो. कोवळ्या उन्हात अंगणात जमणाऱ्या चिमण्या साळुंक्यांना ते आपण होऊन मुठभर दाना घालतात. विहिरीच्या खवदाड्यातील पारव्याची कोटी आतल्या अंड्यांसह जलार्पण होऊ नयेत म्हणून धोतराची कास घालून ते विहिरीच्या भिंतीवर लटपटत चढतात आणि कोट्यांची लोंबती लखतरे हलक्या हाताने आत सारून देतात. रानात पिके उभी असली म्हणजे याच पारवे चिमण्यांना हुसकावून लावायला ते कमी करीत नाहीत. गोफन या आयुधावर तात्यांचा विश्वास नाही. नुसता आरडा केला तरी पाखरे उडून जातात. त्या कोवळ्या जीवांना दगडाने मारणे निर्दयपणाचे आहे असे त्यांना प्रामाणिकपणाने वाटते. पाखरा जनावरांप्रमाणे झाडाझुडपांना देखील त्यांच्या मनी माया आहे. आमच्या शेतीवाडीत अजन्म कष्ट करून लाळेने मेलेल्या धुमाळ्या बैलाची शिंगे जशी त्यांनी तालीवरच्या बांधात अर्धी पुरून ठेवली आहेत, तशीच हरभऱ्याच्या खुंटणातील शमी आपट्याची खोडेही सांभाळून ठेवली आहेत. कुणी विचारलेच तर ते सांगतात, कुणाला ठाऊक वाल्मिकीच्या दांड्यासारखी ही खोडे पुन्हा पालवतील. फुलांच्या झाडांचा मात्र तात्यांना फारसा शोक नाही. बारा एकर रानात एकच पांढऱ्या कनरीचे झाड आहे. त्याला सांभाळावे लागत नाही. नाठाळातले नाठाळ जनावरही त्याला तोंड लावू धजत नाही. ते झाड कधीतरी माझ्या वडिलांनी लावले होते, म्हणूनच की काय कोण जाणे, तात्या त्याच्याकडे थोडे लक्ष देतात. रानात मोठ चालू नसली तर एखादी घागर आवर्जून त्याच्या बुडी ओततात. रान, जनावरे, पाखरे, झाडे झुडपे यातच तात्या रमलेले असतात. देवाधर्माचाही त्यांना फारसा आठव नाही. सुगी मनासारखी साधत राहिली तर वरवंट्याच्या कोनाड्यात बसवलेल्या शेंद्र्या म्हसोबाला आपल्या आंघोळीनंतर एक तांब्याभर पाणी न चुकता ते घालतात. जोंधळ्याच्या पानावर साखर पडली किंवा गव्हावर तांबोरा आला की पहिला राग ते त्या शेंद्र्या धोंड्यावर काढतात. पारोशा अंगानेच तो धोंडा ते उचलतात आणि विहिरीत फेकून देतात. खळ्याच्या वेळी ते त्या पाषाणाला पुन्हा वर काढतात. वरवंट्याच्या कोनाड्यात आस्थेने ठेवून देतात. विहिरीतून आंघोळ करून ओले त्याने वर येताना पाण्याने भरून आणलेला चकचकीत तांब्या त्याच्या डोक्यावर उलटा करतात. त्याला चंदन चोथा आणि कन्हेरीचे फूल वाहतात. तात्यांच्या झोपडीत एक दत्ताची तसबीर आहे. सुगीच्या दिवसात त्या तसबीरीलाही ते कन्हेरीच्या फुलांची माळ चढवितात. एवढी त्या तसबीरीवर कोळ्याने विणकाम केले तरी त्यांचे ध्यान तिकडे जात नाही. वाचनाचा आणि त्यांचा काही संबंध नाही. तशी पंढरपुराहून आणलेली तीन चार पुस्तके त्यांच्या दुभत्याच्या कपाटात आहेत. एक गुरुचरित्र, एक व्यंकटेश स्तोत्र आणि एक सहदेव भाडळींचे पुस्तक. ती पुस्तके आहेत मात्र तात्या ती उघडून बसलेले कधी कुणाला दिसत नाहीत.
कोंडीबा सावकार पिसारी माणूस आहे असा गावभर त्यांचा लौकिक असल्यामुळे त्यांना भेटायला कोणी जात येत नाही. नाही म्हणायला माझ्या भावंडांची धाकटी मुले आपल्या चिमुकल्या पायांतून काटे मोडून घेत घेत वेळी अवेळी तात्यांच्या भेटीला जातात. त्यांना बघून तात्यांचे काळीज फुलून येते. वासरा कोकरा इतक्याच मायेनं ते त्या मुलांशी खेळतात. त्यांना हरभऱ्याचे घाटे सोलून देतात, उसाचे करवे कापून देतात, रताळ्याची हंडी उकडून देतात, हुरडा निंबूर भाजून देतात. निजेला आली तर झोपवतात. झोपलेल्या मुलाला पोचवायला वाड्यापर्यंत देखील येतात. मुलाला त्याच्या आईच्या स्वाधीन करून आपल्या वनवासी वस्तीकडे परत निघून जातात. रानातली झोपडी आणि तिच्या भोवतीचे अर्ध्या एकराचे आवार हे जणू तात्यांचे साम्राज्य. थिबा राजासारखे त्या चतुस्सीमेत ते सर्वाधिकारी. तिथे कोणी गेलेले त्यांना खपत नाही. वर्षातून एक वेळ मी गावाकडे जातो. तेवढ्या वेळेपुरते तात्या आपले ते साम्राज्य माझ्या हाती देतात. माझा मुक्काम तिथे आहे तोपर्यंत ते स्वतः पाहुण्यासारखे वागतात. धनीपणा माझ्याकडे येतो. मी तिथून हललो की त्यांचे साम्राज्य पुन्हा त्यांच्या स्वाधीन होते. वापरासाठी काढलेल्या खुर्च्यांचा सेट तात्या त्यांच्या घड्या करून ठेवतात. त्या घड्या एका पोत्यात भरतात. पोत्याचे तोंड दाबण सुतळीने शिवून टाकतात. क्रॉकरी सारी कड्या कुलपात ठेवतात. गाद्यांच्या गुंडाळ्या करून दडवून ठेवतात. शाईच्या दौती, पेन्सिली, पुस्तके, कागद सारेच्या सारे तात्या आपल्या ताब्यात ठेवून देतात. त्या सामानाला दुसऱ्या कोणी हात लावले त्यांना मुळीच चालत नाही. गेल्या वर्षी मी भावाला लिहिले, तात्यांच्या झोपडीला फरशी करून घे, दगडी भिंतींना आतून सिमेंट प्लास्टरिंग करून घे. भावाने ते काम कुणातरी ठेकेदाराला दिले. त्यांची माणसे तात्यांच्या साम्राज्यात घुसली. झोपडीत जाऊन पाहणी करू लागली. काय बघता रे? तात्याने त्यांना दरडावले. भिंतीला गिलावा करायचा आहे, जमिनीला फरशी बसवायची आहे. पाहणी करीत असल्या एकाने सांगितले, सामान हलवायला पाहिजे इथलं. नाही हलवणार, मास्तरांनी सांगितलंय. मास्तरांनी म्हणजे माझ्या धाकट्या भावाने. हम्म, फार शहाणा आहे तो. सामान हलवल्याशिवाय आम्ही काम करणार कसे? करू नका, व्हा चालते, चला.
तात्यांच्या पिसारीपणापुढे त्या कामकऱ्यांचा दमा चालला नाही. आगळीक घेऊन माझ्या भावाकडे गेले ते. खांद्यावर धोतराचा सोगा टाकून तो तरातरा रानात आला. थोड्या रागीट आवाजातच तात्यांना म्हणाला, तात्या काम करू द्या की यांना. नाही देणार. का? यांची खटपट इथं सुरू झाली म्हणजे मी कुठं राहू मग? गावात राहा. मी नाही राहणार. असं कसं? असंच. तुम्हाला जागा मोकळी करावी लागेल. मी करणार नाही. का पण? इच्छा माझी. ठीक आहे. भाऊ देखील चिडीला पेटला आणि गडी बोलावून त्याने झोपडीतले सामान हुसकण्यास आरंभ केला. तात्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. डोळे लाल बुंद झाले. त्यांनी ट्रंक भरली, वळकटी बांधली. डोक्यावर ट्रंक आणि काकेत वळकटी घेऊन ते मोटर नाक्यावर आले. बोलले नाही, चालले नाहीत. पंढरपुराकडे जाणाऱ्या मोटारीत चढले. त्यांनी गाव सोडला, पण सोडला तो माझ्याकडेच येण्यासाठी. फाल्गुन महिन्यातील एका गदगदत्या रात्री तात्या माझ्या घरी पोचले. रात्री दीड वाजला होता. उकाड्याने झोपेशी उभा दावा मांडला होता. मी जागाच होतो. कुत्र्यांनी कालवा केला आणि दारावरची बेल खुळ्यासारखी खणखणली. तेव्हा मी उठून वरांड्यात आलो. विजेचे दिवे पेटते केले. तात्यांना पाहिले आणि थक्क झालो. मी दार उघडले. त्यांच्या माथ्यावरची ट्रंक मीच उतरून घेतली. वळकटी त्यांनी उभ्या उभ्याच खाली टाकली. त्यांचे काहीतरी बिनसले आहे हे मी ओळखले. पद्धतीप्रमाणे पायाला हात लावून नमस्कार केला. आयुष्यमान हो म्हणता म्हणताच त्यांचा गळा दाटला. का हो तात्या? मी चमकून विचारले. त्याने हुंदका आवरला. निसूच्या सोग्याने डोळे पुसले. निश्चयी स्वरात ते म्हणाले, जाणार होतो गोसावी होऊन, पण तुझ्या बापाचं बोलणं मनात आलं. आता इथंच राहीन शेवटपर्यंत. गावाचं तोंड पाहणार नाही. धाकट्यांनी माझी शोभा केली. मी फार विचारपूस केली नाही. पत्नीला जागी केली. तात्यांना काही हवं नको ते बघण्याविषयी सांगितलं. अपरात्र असल्यामुळे ते जेवले खाल्ले नाहीत. बंगल्याबाहेरच्या अंगणात त्यांनी आपली पथारी अंथरली आणि ते आडवे झाले. दुसऱ्या दिवसापासून त्यांचे जीवन सुरू झाले. दोन वेळचा चहा आणि दोन वेळचे जेवण घेण्यासाठी तेवढे ते आत येत असत. बाकी सारा कारभार बाहेर बागेतच. गावाकडच्या रानासारखेच ते इथल्या बागेत राबू लागले. मनाला वाटेल ते करू लागले. असे का तसे का असे त्यांना कुणीच विचारले नाही.
बागेतल्या साऱ्या फळझाडांच्या बुडी त्यांनी आळी बांधली. मोसमी फुलांची झाडे उपटून टाकली. अंगणभर माजले तण खुरप्याने खुरपून अंगण कसे लख्ख केले. पाठीमागच्या दारी एक जांभळ आहे, तिला त्यांनी छोटासा पार बांधला. दिवसभर काही ना काही करण्याचे त्यांचे व्रत सुरूच राहिले. बोलणे भाषण अगदी कामापुरते. पाळीव कुत्रे आणि घरातली लहान मुले यांच्याशी मात्र ते बोलत, मनमुराद बोलत. जिम्या कुत्र्याच्या गळ्यात त्याने एक पट्टा बांधला. त्याला फेकलेला चेंडू तोंडी धरून फेकणाऱ्याच्या हाती आणून देण्याचा एक खेळही त्याने शिकवून टाकला. फाल्गुन, चैत्र, वैशाख या तीन महिन्यात त्यांनी गावाकडचा आठव काढला नाही. वैशाखाच्या उन्हात माळ्याच्या जोडीने त्यांनी साऱ्या बागेची खांदणी केली. झाडाझुडपांसाठी खत अंथरून ठेवले. कुंड्या कुंड्यातील माती बदलून टाकली. मृगाचा पहिला पाऊस पडला. तापलेली जमीन शांत झाली. वाऱ्याला नवनिर्मितीचा वास येऊ लागला. बियाणांना अंकुर फुटले आणि तात्यांचा मुकेपणाही पालवू लागला. एके दिवशी ते सुनेला म्हणाले, अगं आवळी आणि डाळिंबी यांच्यामध्ये ते कसलं रोप आहे? पारिजाताचे, माझी पत्नी म्हणाली. कशासाठी लावलंय ते? फुलांसाठी. फुलं काय खाता येतात? आवळी डाळिंबीला अडचण करेल ते रोप. मग तिथून काढावं ते, दुसरीकडे लावा लागेल. का? मोठं झालंय, कळ्यासुद्धा आल्या होत्या त्याला. लागलं तर बघू, नाहीतर मरू दे मेलं तर. फळझाडांना नको त्याची अडचण. तात्यांच्या करण्याला हरकत घेतली तर अनाकरण अनर्थ माजेल या विचाराने माझी पत्नी गप्प बसली. तात्यांनी ते नेटके पारिजातकाचे रोप मुळासकट अलगद काढले आणि परसदारी लावून टाकले. पाऊस चांगलाच लागला. तात्यांना अंगणात झोपणे अशक्यच झाले. चार भिंतींच्या आत त्यांना झोप येईनाशी झाली. माझ्या बंगली पाठीमागच्या कृषी विद्यालयाच्या जमिनीत पिके वर येऊ लागली. पावसाच्या धारांच्या सळ्या अडून तात्या ते दृश्य पाहू लागले. त्यांना गावाकडची सही येऊ लागली. तिकडचे दृश्य आठवू लागली. मागे पुढे संदर्भ नसताना ते उगीचच बोलू लागले. गावदरीची विहीर भरे लावून दा. आखाडाच्या पावसाने आषाढी आबाद केली आणि तात्यांची अस्वस्थता वाढली. त्यांना कर्मेनासे झाले. त्यांची प्रकृती बिघडली. गावाकडच्या जनावरांची नावे त्यांच्या तोंडी येऊ लागली. तशात एके दिवशी भावाचे पत्र आले की बुद्धिहाळ धरणाच्या कालव्याचा एक फाटा आमच्या गावदरीच्या रानात येतो आहे.
ते वृत्त तात्यांच्या कानी गेले. त्यांची अस्वस्थता आणखी वाढली. त्यांना कणकणल्यासारखे होऊ लागले. जेवण नीट जाईना. रात्रीचे जेवण तर त्यांनी जवळजवळ सोडूनच दिले. त्याने अंथरूण धरले. चार भिंतीच्या आत बसण्याची त्यांना सवय नव्हती. अंगात ताप घेऊन ते बाहेर उघड्यावर बसत. पाऊस मुसळधार पडत होता. दिवस असून रात्रीसारखे अंधारले होते. तात्या मागच्या व्हरांड्यातील चौपाईवर बसले होते. एक टक कुठेतरी पाहत होते. कसा बसा मी मागील दारी गेलो. त्यांची दृष्टी स्थिरावल्याचे पाहून मी विचारले, काय बघता हो तात्या? वेडच आहे बेट. तात्या हसल्यागत करून म्हणाले, कोण? ते पारिजातकाचं रोपट. पारिजातकाचं रोप वेड आहे तर काय? आपल्याला एका जागेवरून दुसऱ्या जागी हलवलं आहे हे त्याला कळलंच नाही. तिथेही वाढीला लागलंय. बघ कसं फुललंय. जाणतं झाड असं वाढत नाही. हे हे वेडच आहे वेड. ते वेड झाड बदललेल्या जागेवर फुलत राहिलं, पण तात्यांना मात्र ही बदललेली जागा मानवेना. पावसा पाण्याने माणदेशच्या वाटा रोखल्या असतील, नदी नाले वाहत असतील, ठाई ठाई अडवणूक होईल, प्रकृती आणखी बिघडेल. अनेक गोष्टी आम्ही सांगून पाहिल्या, तात्या थांबले नाहीत. उन्हाळ्यात केलेली त्यांची प्रतिष्ठा पावसाळ्यात वाहून गेली. नागपंचमीच्या सणासाठी देखील ते शहरात थांबले नाहीत. अंगात ताप, घशात सूज, ट्रंक डोक्यावर, वळकटी काखेत, अशा अवस्थेत ते परत गावाकडे जायला निघाले. त्यांना अडवणे निष्फळच. मी त्यांना फाटकापर्यंत पोचवून आलो. जाता जाता तात्यांनी थांबून आवळी डाळिंबीच्या मधल्या जागेकडे पाहिले आणि मला उद्देशून म्हणाले, इथंच होता नाही तो वेडा पारिजात? हम्म, मी हसून म्हणालो. त्याला दुसरी जागा मानवली, मला नाही मानवत. पोरं चुकली, पोरच ती, त्यांचं काय मनावर घ्यायचं. जातो मी, पौशात येतो. खुर्च्यांना पॉलिश लावून घेईन. झोपडीचा गिलावा झाला असेल, फरशी बी पुरी झाली असेल. तात्या परत गावाकडे गेले आहेत. त्यांची प्रकृती उत्तम झाली आहे. रानातल्या झोपडीतले त्यांचे साम्राज्य पुन्हा सुरू झाले आहे. एखादे लग्नकार्य निघाले तर ते पुन्हा शहरात येतीलही. ते ते राहणार मात्र नाहीत. जाणते झाड दुसऱ्या जागी वाढत नाही, त्याची मुळे हलतात. तात्यांची मुळे त्या वनवासी जीवनातच रुजलेली आहेत. त्यांना सुखाची हवा मानवणार नाही. तात्या खेड्यात आहेत, पण माझ्या इथल्या प्रपंचात त्यांची रोज आठवण निघते.
परसातला तो पारिजात पांढरी चांदणी रात्र फुलावी तसा फुलत असतो. घरातली मुले बाळे सुद्धा आपसात बोलताना बोलतात, दिवाळीचा किल्ला कुठे करायचा? वेड्या पारिजातका खाली. तात्याने दिलेले विशेषण त्या झाडाच्या जन्मालाच चिकटलेले आहे, वेडा पारिजात. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.